हरे कृष्ण. काल एक इतका सुंदर व्हिडिओ पाहिला आणि तो पण आमच्या कोकणातला होता. सो जास्तच आनंद झाला. अर्थात कोणी केला असता तरी आनंद झाला असता. आणि हा व्हिडिओ नसून ती रियालिटी होती. तर त्या गावात एका कुठल्या तरी कोकणातल्या एक गाव एक गणपती, कोणाच्याही घरात गणपती नाही. प्रत्येकजण सकाळी छान आवरून आंघोळ वगैरे करून मंदिरात गेलेला होता आणि मंदिरात त्यांनी छान मूर्ती बसवली होती. भजन कीर्तन, कोणी जप करतंय, कोणी छान फुलं घेऊन चाललंय, कोणी नैवेद्याचं ताट घेऊन चाललंय. अशी इतकी सुंदर आणि त्या सगळ्या कोकणातल्या स्त्रिया अशा छान अबोलीचा गजरा वगैरे घालून नटून थटून अशा चाललंय. इतकं सुंदर आणि मनमोहक दृश्य होतं ना, आणि ते पाहून इतकं प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. आणि असं वाटलं अरे यार हे सगळीकडे का नाही, किंवा असं व्हायला काही हरकत नाही. आणि ह्याच्या विरुद्ध बरोबर जवळजवळ सलग दोन तीन वेळा मी या आठवड्यात पुण्यात गणपती पाहायला गेले वेगवेगळ्या ठिकाणी. तर तुम्हाला सांगते, आपण जर चाललो ना तर दहा ते वीस पावलं इतक्याच अंतरावर तीन तीन गणपती होते. सो असं वाटलं अरे मी तिकडे चाललेला जो देखावा होता लाईव्ह तो इकडच्या लोकांना डिस्टर्ब करत होता, इकडे चाललेला होता तो पलीकडच्या लोकांना डिस्टर्ब होत होता. म्हणजे जे गणपती पाहायला येणारे होते, जे ऍक्टर तिथे काम करत होते आणि जे आमच्यासारखे पाहणारे लोक होते, त्यांना कोणालाच काहीही कळत नव्हतं. इतका सावळा गोंधळ होता ना त्यांना त्या दृश्यातून काय सांगायचं हे कळत होतं ना त्यांची ऍक्टिंग लक्षात येत होती. एकतर गाड्यांचा गोंगाट, माणसांची गर्दी, त्याच्यात हे अक्षरशः दहा पंधरा वीस पावलावर तीन तीन गणपती. बापरे, म्हणजे असं झालं की अरे याच्या पाठीमागे थॉट काय असायला हवा तोही कोणाला कळत नाही, त्याचा कोणी विचारही करत नाही. आणि प्रत्येक वेळेला मग तीन तिथल्या तिथे दोन तीन गणपती असले की वर्गणी तर प्रत्येकाला द्यावी लागत असेल त्या लोकांना, म्हणजे जे कोणी दुकानदार असतील किंवा व्यावसायिक असतील त्यांना. सो सगळंच इतकं असं विचित्र आणि बापरे, म्हणजे असं कल्पना करवत नव्हती की अरे काय चाललंय हे. सण समारंभ, ही व्रतवैकल्य, ह्याच्या पाठीमागे थॉट काय आहे तो आपण सगळा विसरलोय. आणि हा करतो म्हणून मी करणार, मी करतो म्हणून, मग त्याच्यात वर्गणीसाठीची जबरदस्ती असेल, गुंडगिरी असेल, कधी मारामारी असेल, मग तिथेच गणपतीच्या ब तिथे बसून जुगार, दारू या सगळ्या गोष्टी असतील. सो कुठेतरी मला वाटतं थांबणं गरजेचं आहे. सो सगळ्यांनी परत एकदा विचार करा. एक गाव एक गणपती, तसंच जर एक सोसायटी असेल तर एक दोन चार सोसायट्या मिळून, आमच्या सोसायटीत पूर्वी असं व्हायचं, आम्ही चार सोसायट्या मिळून एक गणपती बसवायचो, पण आता इथे सुद्धा तीच बोंब आहे. सो मला माहीत नाही नक्की काय बिनसतंय. सो इंडिव्हिज्युअल लेवलला कुठलंही काम करताना आपण आपलं की मी कसा वागतोय, मी काय केलं पाहिजे. मग जेव्हा वर्गणीची जबरदस्ती केली जाते तेव्हा आपण वर्गणी खरंच तेवढी मागतील ती द्यायची का? त्याच्यातून त्या वर्गणीतून जमा केलेल्या वर्गणीतून नक्की काय केलं जातं याचा थोडासा अंदाज घेणं आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं आपल्या प्रत्येकाचं काम आहे का आपण, कारण आपण उच्च शिक्षित लोक आहोत. सो पुन्हा एकदा जरूर विचार करा. आणि ते जे गाव आहे अशा कोकणातल्या छोट्या छोट्या गावांनी सुद्धा किंवा कोकणातल्याच काही कुठल्याही गावांनी जर अशा काही आदर्श आपल्यासमोर ठेवले तर मला वाटतं आपण प्रत्येकाने ते फॉलो करायला हरकत नाही. सो अगदीच दोन दिवस राहिलेले आहेत, आता गणपतीचं विसर्जन होणार आहे दहा दिवसाचं. छान माहोल आहे नक्कीच. आपण आता इथून पुढे पुढच्या वर्षी येताना या गोष्टीचा आपण जरूर विचार करूया. गणपती बाप्पा मोरया.